नमस्कार मित्रांनो, कसे आहात? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी तुमचा मित्र अनिकेत साळुंके तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या channel my life my rules with Aniketमध्ये. मित्रांनो, आपण शोधत आहोत इतिहासाच्या पाऊल खुणा आणि ह्या व्हिडिओत आज आपण जाणून घेणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचा आरमार आणि त्याचा ज्वलंत इतिहास. तर काय आहे त्याचा इतिहास जाणून घ्यायचा आहे ना? सो कुठेही न जाता असेच व्हिडिओसोबत जोडले जा आणि जास्त वेळ न करता करूया व्हिडिओला सुरुवात.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना भारतीय नौदलाचे जनक असेही म्हटले जाते. सागरी तटबंदी भक्कम असेल तरच शत्रूवर विजय मिळवता येतो. स्वराज्यातील हे जलदुर्ग छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठ्यांच्या शौर्याची साक्ष देतात.
कोकणात छत्रपती शिवाजी महाराजांना विस्तार करायचा होता. जर हे आपलं राज्य टिकवायचं असेल तर त्याचा विस्तार झालाच पाहिजे आणि त्यासाठी कोकणामध्ये, कोकणाच्या आसपासच्या परिसरामध्ये एक स्वतःचं शक्तिशाली असं एक आरमार उभा केलं पाहिजे, ही छत्रपती शिवाजी महाराजांची इच्छा होती. ज्याचं आरमार त्याचं समुद्र. छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्रहपूर्वक सांगताना हे सांगितलेलं आहे की निजामशाही, कोकण किनारपट्टी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या ताब्यात आली तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी पेण असेल, कल्याण भिवंडी असेल, इथं युद्धनौकांचं काम, जहाज बांधण्याचं काम सुरू केलं.
परदेशी व्यापाऱ्यांवर आपली करडी नजर राहण्यासाठी स्वराज्याच्या आरमाराचे केंद्र म्हणून महाराजांनी मालवणच्या कोरटे बेटावर सिंधुदुर्ग किल्ल्याची स्थापना केली. या किल्ले बांधणीची सूत्रे हिरोजी इंदुलकरांनी इसवी सन सोळाशे चौसष्टमध्ये हाती घेतली. मुघल आरमाराबाबत परावलंबी होते. त्यांनी पश्चिम किनाऱ्याच्या संरक्षणाची जबाबदारी जंजिऱ्याच्या सिद्दीवर सोपवली होती. तर पूर्वेकडील मुघल आरमार होते, पण ती जहाजे चालवणारे खलाशी हे फिरंगी होते व त्यासाठी मुघलांकडून वार्षिक चौदा लक्ष रुपये एवढा खर्च केला जायचा. शिवाजी महाराजांनी पोर्तुगीज अभियंत्यांना देखील जहाज बांधणीच्या कामासाठी ठेवले होते. लैताव विएगस व त्याचा मुलगा फेर्नाव विएगस याच्या नेतृत्वाखाली शिवाजी महाराजांनी पहिली वीस लढाई खलबते बांधण्यास सुरुवात केली. लैताव विएगसच्या हाताखाली चारशे माणसं ही काम करत होते. पुढे विजरई कौंदी द सर्विसेंती याने शिवाजी महाराजांच्या आरमारात काम करत असलेल्या पोर्तुगीज लोकांना स्वदेशी जाण्यास भाग पाडले. तारवे आणि गलबतं ही जलद चालणारी जहाज होती. शिबाड ही व्यापारी प्रकारची जहाज होती. पुढं जहाजांची संख्या चारशेपर्यंत वाढत गेली. महाराजांनी आरमाराचं नियोजन अत्यंत सुव्यवस्थितपणे केलं होतं. दोनशे जहाजांचा ताफा करून त्यावरती सुभा दौलतखान, मायनाक भंडारी, दर्या सारंग, इब्राहिम खान असे नामांकित अधिकारी नेमले होते.
आरमारासाठी बळकट जलदुर्गाची निर्मिती झाली पाहिजे असं महाराजांना वाटत असे. सिंधुदुर्ग, पद्मदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी या जलदुर्गांच्या बांधकामातून महाराजांची दूरदृष्टी दिसून येते. मुरुड जंजिऱ्याचा किल्ला हा सिद्दीच्या ताब्यात होता. शिवाजी महाराजांनी या किल्ल्याजवळ पद्मदुर्ग म्हणजे काजा हा किल्ला बांधला. पद्मदुर्ग वसवून दुसरी राजापुरी उभी केली. इसवी सन सोळाशे बहात्तरमध्ये मुंबईच्या जवळ खांदेरी बंदरावर शिवरायांनी किल्ल्याचं बांधकाम सुरू केलं. मुंबईला आणि पर्यायानं इंग्रजांना धाक बसावा या पाठीमागचा उद्देश होता. उत्तर कोकणातली दळणवळणही यामुळे सुलभ होणार होते. सुरुवातीला दौलत खान आणि नंतर मायनाक भंडारी यांनी या किल्ल्याचं बांधकाम केलं. इंग्रजांना ही बातमी समजताच त्यांच्यात खळबळ माजली. मुंबईचा गव्हर्नर जेराल्ड ऑन्झियर याने डॅनियल ह्यूज यास तिथे पाठवले. इंग्रजांनी बरेच प्रयत्न केले, पण त्यांना हा काय किल्ला घेता आला नाही. यामुळे पोर्तुगीज, इंग्रज, डच, मुघल आणि सिद्दी यांना चांगलीच वचक बसली. ह्या आरमाराच्या विरोधात शत्रूंनी अनेक कुरघोड्या कारस्थानं केली, पण त्यांना काही यश आले नाही. कारण हे आरमार छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढं मजबूत बनवलं होतं की सहजच त्याला तोडणे हे शक्य नव्हतं.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि अजून जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज यार चॅनल सबस्क्राईब करा. तर आता वेळ झाली तुमच्या मित्राला रजा देण्याची. पुन्हा भेटूया अशाच एका थरारक माहितीसकट नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.